सर, अवघ्या 2 दिवसावर नवीन वर्षाचं आगमन होत आहे. कशा प्रकारे नागरिकांना शुभेच्छा द्याल?
नमस्कार. अवघ्या 2 दिवसावरच नवीन वर्ष येत आहे आणि मी माझ्या प्रभागातील वार्ड क्रमांक 45 मधील सर्व नागरिकांना या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वांना हे नवीन वर्ष खूप सारं प्रगतीचं आणि आरोग्यदायी जावं अशा शुभेच्छा देतो.
येत्या नवीन वर्षात नागरिकांनी कशा प्रकारे संकल्प केला पाहिजे?
येत्या नवीन वर्षात प्रत्येकाने आपल्या आयुष्याशी निगडीत आणि आपल्या भविष्याशी संबंधित असे काही संकल्प करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आरोग्य व्यवस्थित, तर तुमचं सगळं व्यवस्थित असेल. तर प्रत्येकाने किमान 1 तास आपल्यासाठी स्वतःसाठी द्यावा व्यायामासाठी आणि व्यायाम करावा आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवावं असं निश्चित मी लोकांना या ठिकाणी सांगेन. आणि ज्या प्रकारे हे बदलापूरची लोकसंख्या वाढत आहे आणि या ठिकाणी अनेक लोक त्या ठिकाणी ठाणे, मुंबई किंवा राज्यभरातून किंवा देशभरातून या ठिकाणी नोकरी, धंदा, व्यवसायाच्या निमित्ताने येत आहेत. अशा वेळेस सर्वांना त्या ठिकाणी किमान नागरी सुविधा त्यांच्यापर्यंत पोहोचो अशी एक आशा मी या ठिकाणी नवीन वर्षाच्या माध्यमातून या ठिकाणी करेन की सर्वसाधारणपणे ज्याप्रमाणे शहर वाढतंय त्याप्रमाणे या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होत चाललेला आहे आणि हा प्रश्न त्या ठिकाणी सुटावा अशी या ठिकाणी मी निश्चित आशा करतो की अनेक योजना त्या ठिकाणी मंजूर आहेत, पण त्या प्रत्यक्षात कार्यान्वित होऊन लोकांपर्यंत पोचाव्यात अशी अपेक्षा या नवीन वर्षाच्या माध्यमातून मी निश्चित करतो.